माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस.
माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस.
माझ्या गावातल्यांनी जे काही मी तीस वर्ष महाडिक साहेबांच्या कंपनीमध्ये काम केलं, ही पोरं लहान होती, मागचा त्यांचा थोरला मुलगा, पण एक काहीतरी असतंच काय चालायचं. गावगाडा म्हटल्याच्यानंतर सगळी गावगाड्यामध्ये एक मताची माणसं नसतात, फक्त एक शिलकार गातो आणि संपला विषय.
चालायचं. हा
काय होणार ते कलियुगात पुढे विपरीत होईना,
वैला
बहीण भावाचा होऊ लागेला,
बहीण भावाचा विवाहाला गेला,
माई लेकराचा संघ घडेना,
माई लेकराचा संग घडेला,
पाच वर्षाची कन्या भ्रतार माघेला,
पाच वर्षाची कन्या भ्रतार गेला,
सहा वर्षाची कन्या गरोदर राहिला,
सहा वर्षाची कन्या गरोदर राहिला.
मेरू मांदार म्हणजे डोंगर, मेरू म्हणजे डोंगर, खडी मछलीसाठी डोंगर असे सोडून द्यायला लागले लागलेत पा.
डोंगर
हे आता बिरजवडीचा डोंगर का का नाही, फक्त एकच गोष्ट जायची शिल्लक राहिली, ती कोणती?
कंची कुठली
वा, महाडिक साहेबांची पुण्य आहे, दत्ता महाडिक पुणेकरांची.
चालायचं
फक्त कोणती जायची शिल्लक राहिली?
कंती
चंद्र सूर्य जातीला जगापुढे लगीश्वरी कराटी. आ आ आ देवा धर्माला कोणी पोसेना. महाडिक साहेब सांगायचे काय, आजकालच्या जमान्यामध्ये देवाधर्माला कोणी पोसेना, स्वार्थ माजला चहूकडे. अरे आणि तिने कहर केला, सासरा जातो सुनीकडे. या कलियुगाचा देव समजून या पैशासाठी खून पडे.
बरोबर आहे.
आणि नाथा कळीने मला कळेना हे जग चालले कोणीकडे. तिरा संगे भावज जाई. आंबेठाणचं रक्त आहे आणि महाडिक साहेबांची पुण्य आहे. जरा तोडून टाकायचं, ही महाडिक साहेबांची पुण्य आहे. तिरा संगे भाव जाई जाई पाप झालेलं बघा दुनियेत. शांतता, कारण तो काळ फार वेगळा होता.
संपला.
महाडिक साहेबांचं म्हणजे कौतुक, अरे बापरे, आपल्या मुखात नाव घेणं हे मूर्ख माणसाची काम आहे. आमच्यासारख्या कलावंतांनी फक्त या आंबेठाणकरांनी तीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम केले, त्यांच्या सानिध्यामध्ये
संस्कार ट्रान्सपोर्ट प्रदीप चव्हाण यांच्याकडून आंबेठणकरांना एक हजार एक रुपयाचं बक्षीस आले. मी त्यांचा आभारी आहे. असेच कलावंत तयार झाले पाहिजेत आणि लोकांना बी काहीतरी मिळालं पाहिजे.
साहेबांचे पुण्य आहे.
नाही काही का असं पण
साहेब म्हणजे साहेबच होते ते. काय
यानंतर कार्यक्रम संप
अभंग म्हणू का? म्हणू?
हा कार्यक्रम संपलाय. भैरवी म्हणा, चला टाका पडदा.
हा. विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, Vitthal Vitthal गजरी अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.
अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.
विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.
अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.
होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर, दिंडा पथकाचा भार, दिंडा पथकाचा भार. विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.
अवघी दुमदुमली पंढरी, अवघे दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.
निवृत्ती ज्ञानदेव सोपाना, निवृत्ती ज्ञानदेव सोपाना, अपार वैष्णव ते ज्ञान, हरी कीर्तनाची जाती, हरी कीर्तनाची जाती, तेथे चोखा खाली मिठी, तेथे चोखा खाली मिठी. विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी.